शेतकरी बांधवांना, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी बांधवांना, अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट असणार आहे. व्हिडिओ स्किप न करता बघावा लागणार आहे. शेतकरी बांधवांना, शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम वितरित करण्यात येणार आहे. खरीप पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्याची सुरुवात झालेली आहे. शेतकरी बांधवांनो, तर तुम्हाला पूर्ण अपडेट आपल्या या ठिकाणी जाणून घ्यायची आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर अग्रणी पीक विमा राज्यातील पीक विमा कंपन्यांनी पहिल्या टप्प्यात पस्तीस लाख आठ हजार शेतकऱ्यांना एक हजार सातशे कोटी ते त्र्याहत्तर लाख रुपये रक्कम वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. एकूण लाभार्थ्यांची संख्या आपल्याला इथे एक हजार सातशे कोटी त्र्याहत्तर लाख आणि दिवाळीपूर्वीच पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याचं कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले होते. अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम वितरित करण्यात आली नाही. विमा रक्कम लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर थेट वितरण करण्यास विमा कंपन्यांनी आता सुरुवात केलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, नाशिक शेतकरी लाभार्थ्यांची संख्या आहे तीन लाख पन्नास हजार, रक्कम आहे एकशे पंचावन्न कोटी छात चौऱ्याहत्तर लाख. बीडमध्ये सात हजार सत्तर सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर तर रक्कम आहे दोनशे एक्केचाळीस कोटी एकवीस लाख. बुलढाणामध्ये छत्तीस हजार तीनशे अठ्ठावन्न शेतकरी संख्या तर रक्कम आहे अठरा कोटी एकोणचाळीस लाख. जळगावमध्ये सोळा हजार नऊशे एकवीस शेतकरी पात्र तर रक्कम आहे चार कोटी अठ्ठ्याऐंशी लाख. अहमदनगरमध्ये शेतकरी पात्र संख्या आहे दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस तर रक्कम वितरित रक्कम आहे एक लाख एकशे सात कोटी अठ्ठावीस लाख. सोलापूरमध्ये एकशे एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे त्रेपन्न शेतकरी पात्र आहेत तर त्याचबरोबर ती बावन्न कोटी त्रेचाळीस लाख इतकी रक्कम वितरित करण्यात येणार आहे. आपल्याला सातारामध्ये चाळीस हजार चारशे सहा तर रक्कम आहे सहा कोटी चौऱ्याहत्तर लाख. सांगलीमध्ये अठ्ठ्याण्णव पॉ अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर शेतकरी तर रक्कम आहे बावीस कोटी चार लाख. धाराशिवमध्ये चार लाख अठ्ठ्याण्णव हजार तर शेतकऱ्यांची संख्या चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस तर रक्कम आहे दोनशे अठरा कोटी पंच्याऐंशी लाख. अकोलामध्ये एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकरी पात्र तर रक्कम आहे सत्त्याण्णव कोटी एकोणतीस लाख. कोल्हापूरमध्ये दोनशे अठ्ठावीस शेतकरी पात्र तर रक्कम आहे तेरा लाख. जालनामध्ये तीन लाख सत्तर हजार सातशे सहाशे पंचवीस शेतकरी पात्र तर रक्कम आहे एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख. परभणीमध्ये चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर रक शेतकरी पात्र तर रक्कम आहे दोनशे सहा कोटी अकरा लाख. नागपूरमध्ये त्रेसष्ट हजार चारशे बावीस रक्कम आहे तर बावन्न कोटी एकवीस लाख. लातूरमध्ये दोन लाख एकोणीस हजार पाचशे चौ त्रेपन्न शेतकऱ्यांची संख्या तर रक्कम आहे दोनशे चौवेचाळीस कोटी सत्याऐंशी लाख. कोल्हापूरमध्ये दोनशे अठ्ठावीस शेतकरी पात्र तर रक्कम आहे तेरा लाख. जालनामध्ये तीन लाख सत्तर हजार तीन लाख सत्तर हजार त्याचबरोबर ती सहाशे वीस तर रक्कम आहे एकशे साठ कोटी अठ्ठेचाळीस लाख. परभणीमध्ये चार कोटी चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर रक्कम आहे दोनशे सहा कोटी अकरा लाख. नागपूरमध्ये त्रेसष्ट हजार चारशे बावीस तर रक्कम आहे बावीस कोटी एकवीस लाख. लातूरमध्ये दोन हजार एकोणीस एकशे एकोणीस हजार पाचशे पस्तीस तर रक्कम चौवेचाळीस कोटी सत्याऐंशी मध्ये दहा हजार दोनशे पासष्ट शेतकऱ्यांची संख्या तर वित रक्कम वितरित केली जाणार आहे आठ आठ लाख. तर I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जितकं तितकं शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. भेटूया आपण एका माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.